आता आता तहसीलदार म्हणून बोलतो, ऐका.
त्यावेळेस हे घरं नव्हते.
शंभर वर्षात कधी बी मोजा, तुमचं तिथपर्यंत भरलं तर तिथपर्यंत घ्या, तिथपर्यंत भरलं तर तिथपर्यंत घ्या. आज रोजी कोणी अडथळा आणणार नाही. हेच काय, पुढचे पण आणणार नाही. तर तलाठी, मंडळ अधिकारी, तला पोलीस बोलवा. मध्ये कोणी आला तर गुन्हा दाखल करेल मी. मजाक समजले का? हा, मी तेहतीस फूट मोठा रस्ता होता, कमी केला म्हटलं ठीक आहे, कोणाचं नुकसान नकोय. पाच फूट फक्त मध्ये जाईल तुमचं. ऑलरेडी सगळ्यांनी अतिक्रमण करून बसलेले आहे, पन्नास पन्नास वर्ष खाऊ लागले सगळेजण.
आणि हे
हं?
हा हो, अतिक्रमण तयार.
पलीकडले काय केलं
ठीक आहे ना, तुम्ही मोजा ना, मी तुम्हाला म्हणतोय ना, तुम्हाला एकट्याला बोलत नाही मी, सगळ्यांना बोलतोय.
हो, तेच ना मग.
मग सगळ्यांनी हे लोकांनी
साऱ्यांना सांगायला तुम्ही.
हा, बस शिव्या घालत आलो मी पहिल्यापासून.
ते सर्व सगळं
तुम्ही होते का? तुम्ही होते का?
नाही आम्हाला माहिती
हा, मग तुम्ही, हा, तुम्हाला प्रेमानं बोललो, सगळ्यात जास्त प्रेमानं तुम्हाला बोललो.
त्यामुळे आम्ही आम्ही प्रमाणे दूर राहतो.
हा, अजिबात इथून जेसीबी सुरू होईल, आता रस्ता होईल. तुम्ही कधीही मोजा, कधीही करा, आता आणणार नाही. हा, मंडळ अधिकारी थांबतील आमचे, बाकीचं पुढचं मार्किंग मी करून देतो. हा, सगळ्याचा प्रॉब्लेम आहे, तुमचा एकट्याचा नाही आहे.